श्री स्वामी समर्थ. 2025मध्ये गणेश स्थापना ही 27 ऑगस्ट बुधवार या दिवशी केली जाणार आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांची मूर्ती घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे, गणपती बाप्पांची मूर्ती कशी आणायची आहे, त्याचप्रमाणे घरात जर का गरोदर महिला असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती काय करायची, सुतक पडलं, विटाळ पडला असेल तर काय करावे याविषयीची माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बघा, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना ही केली जाते आणि गणपती बाप्पांची मूर्ती घेताना काही नियमांचं पालन करणं हे आवश्यक आहे. काही नवीनच पहिल्यांदा गणपती बाप्पा बसवणार असतील त्यांना या नियमांची माहिती नसते आणि कळत नकळत त्यांच्याकडून या चुका होत असतात. या चुका होऊ नये म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात नियम माहिती बघणार आहोत. बघा, काही जणांनी गणपती बाप्पा बुकिंग केले असतील देखील, परंतु काहींना अजून गणपती बाप्पा घ्यायचे असतील तर गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी? वास्तुशास्त्रानुसार घरासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती शांतता आणि समृद्धी देण्यासाठी योग्य मानली जाते. तुम्ही पांढऱ्या रंगाच्या, पांढऱ्या गणेशाच्या रंगाच्या प्रतिमाची मूर्ती घरात आणू शकता. पांढरा रंग हा गणेश संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करतो. ज्यांना स्वतःच्या भरभराटीची इच्छा आहे त्यांनी घरासाठी शेंदूर म्हणजे शेंद्री रंगाच्या गणेश मूर्तीची निवड करावी. बघा, गणपती बाप्पांची मूर्ती आपण ज्यावेळेस घ्यायला जातो त्यावेळेस जो व्यक्ती गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणणार आहे अशा व्यक्तीने घरातून निघताना डोक्यावर टोपी घालायची आहे, डोक्याला म्हणजेच कपाळाला गंध लावून जायचं आहे. शक्यतो बरेच जण पायात चप्पल देखील घालत नाहीत, बिना चप्पलीचे गणपती बाप्पांना आणायला जात असतात. जाताना एक पाट आपल्याला घेऊन जायचं आहे, ताट घेऊन जायचं आहे, त्याचप्रमाणे आपल्याला तामण घेऊन जायचं आहे. त्यात थोडंसं हळद कुंकू अक्षता घेऊन जा, घंटी घेऊन जा. ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घेत चाल त्यावेळेस तुम्हाला गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता टाकायची आहे, ओवाळायचं आहे. घंटी नेली असेल तर तुम्हाला घंटी वाजवायची आहे. त्याचप्रमाणे देखील व्यक्तीला देखील आपल्याला थोडासा गुलाल लावायचा आहे. आजूबाजूला किंवा आपल्याबरोबर मुलं असतील तर त्यांना देखील आपल्याला गुलाल लावायचा आहे आणि मग आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती उचलायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती उचलल्यानंतर देखील आपल्याला त्या ठिकाणी जिथे गणपती बाप्पांची मूर्ती होती त्या ठिकाणी थोडंसं हळदी कुंकू अक्षता टाकायचं आहे.
काही ठिकाणी नारळ ठेवलं जातं, काही ठिकाणी 1 रुपया ठेवण्याचं होतं. या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं आगमन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घेताना ती नेहमी बसलेल्या स्वरूपातच असावी. कधीही उभी असलेली मूर्ती आपल्याला घरात बसवायची नाहीये. आता बरेच जण वेगवेगळ्या डिझाईनच्या, वेगवेगळ्या कलेच्या, वेगवेगळ्या आकाराच्या मूर्त्या घेत असतात. बघा, आपल्याला तसं न करता आपल्याला साधी सुरेख अशी मूर्ती घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घेताना ती नेहमी हसरी असावी. त्यांचे डोळे हे बोलके असावे. हसमुख बोलक्या डोळ्यांची मूर्ती आपल्याला, प्रसन्न चेहऱ्याची मूर्ती आपल्याला आपल्या घरात आणायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घेताना ती नेहमी डाव्या सोंडेची असावी. उजव्या सोंडेचा गणपती आपल्याला चुकूनही घरात आणायचा नाही, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करावी लागते आणि तिची पूजा अर्चा ही थोड्या वेगळ्या पद्धतीने करावी लागते, म्हणजे 16 ओळ पाळून पूजा करावी लागते. गणपती बाप्पांची मूर्ती घेताना 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी, कारण घरात आपण ज्यावेळेस स्थापना करतो त्यावेळेस छोटी छोटी मूर्ती घ्यायची असते. 1 ते 1.5 फुटापर्यंत तुम्ही मूर्ती घेऊ शकता. बाहेरच्या मंडळासाठी, मंदिरासाठी तुम्ही मोठ्या मूर्तीची निवड करू शकता. त्याचप्रमाणे मूर्ती घेताना ती नेहमी पाटावर बसलेली असावी. बाजूला दोन्ही बाजूला 2 लोड असावे. पाठीमागे टेकण्याचे त्यांना आसन असावे. अशाच मूर्तीची निवड करावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. गणपती बाप्पांच्या एका हातात मोदक असावेत आणि दुसरा हात हा वरद मुद्रेत असावा. पाटावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा ही निवडायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या समोर उंदीर मामा हे असावेत, कारण उंदीर असलेलाच गणपती बाप्पा आपल्याला घरी आणायचे आहेत. गणपती बाप्पांचे वाहन उंदीर मामा असल्यामुळे उंदीर मामा हे असलेच पाहिजेत. गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंड्याचा गणपतीच्या उपासनेमध्ये सोवळ्याची आवश्यकता असते. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असावी किंवा लाल पितांबर नेसलेली असावी. मूर्ती घेताना ती नेहमी बघा तिचा रंग गेलेला नसावा, मूर्ती भंगलेली नसावी किंवा तिचं थोडंसं हात, पाय, कान कुठेही तुटलेले नसावेत. मूर्ती आणताना नीट व्यवस्थित आणावीत. शिव पार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती आणायची नाहीये. त्याचप्रमाणे हिंसक प्राणी असलेले गरुड, नाग असे हिंसक प्राणी असलेले गणपती बाप्पांची मूर्ती देखील आपल्याला घरात आणायची नाहीये. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती ही नेहमी बसलेल्या स्वरूपातच असावी.
तुम्हाला जर का संतानप्राप्ती हवी असेल तर घरात गणपतीच्या बालस्वरूपाची प्राणप्रतिष्ठा करावी. बालगणेश तुमची इच्छा नक्की पूर्ण करतात. आता बघा, जर का चुकून जर का तुम्ही तुटलेली मूर्ती, भंगलेली मूर्ती घरी आणली आणि घरी आणल्यानंतर तुमच्याकडून जर का मूर्ती भंगली तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून त्याचं विसर्जन करायचं आहे आणि दुसरी मूर्ती आणून पुन्हा तुम्हाला त्यांची स्थापना करायची आहे. आता ज्यांच्या घरात गरोदर महिला असतील, प्रेग्नेंट महिला असतील, अशांनी गणपती बाप्पांची मूर्ती आणताना ही छोट्या स्वरूपात आणायची आहे, कारण आपल्याला वर्षभर गणपती बाप्पा बुडवायचे नसतात, आपल्याला ते घरातच ठेवायचे असतात. तुम्ही तुमच्या देवघराच्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून आपण रोज देवांची पूजा करतो तशी आपल्याला या गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आणि पुढच्या वर्षी पुन्हा आपण जे गणपती बाप्पा आणणार आहोत त्यांच्याबरोबर या गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं असतं. आता गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना आपल्याला गणपतीचं तोंड झाकून आणायचं असतं, कारण कोणाचीही दृष्ट नजर त्यांना लागू नये. गणपती बाप्पांच्या डोळ्याला अजिबात पट्टी बांधायची नाही. तुम्ही तोंड झाकू शकता, डोळ्याला पट्टी बांधू नका. गणपती बाप्पा घरी आणताना गणपती बाप्पांची पाठ आपल्याकडे करायची नाही. गणपती बाप्पांचं तोंड आपल्याकडे करून आपल्याला गणपती बाप्पा घरी आणायचे आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती उचलल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे, घंटी वाजवायची आहे. वाजत गाजत गणपती बाप्पा आपल्याला घरी आणायचे आहेत. घरी आणल्यानंतर आपल्याला लगेच घरात यायचं नाही, तर घराच्या बाहेर थांबून घरातील महिलेने गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे. अगोदर ज्या व्यक्तीच्या हातात गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्या व्यक्तीच्या पायावर पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचप्रमाणे भाकरीचा, चपातीचा तुकडा आणि पाणी आपल्याला गणपती बाप्पाबरोबर त्या व्यक्तीबरोबर उतरून आपल्याला घराच्या बाहेर एका बाजूला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना घरात आणायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता ओवाळून त्या व्यक्तीला टिळा लावून मगच गणपती बाप्पांना घरात आणायचं आहे. गणपती बाप्पा घरात आणल्यानंतर संपूर्ण घरभर त्यांना फिरवायचं आहे. त्यानंतर जिथे देवघर असेल त्या ठिकाणी गणपती बाप्पांना नेऊन देवाचं दर्शन घेऊन बाजूला पाटावर गणपती बाप्पा ठेवायचे आहेत. गणपती बाप्पा आणल्यानंतर लगेच ज्या ठिकाणी स्थापना करायची आहे त्या ठिकाणी न ठेवता तुम्हाला देवघराच्या बाजूला एका पाटावर गणपती बाप्पांना थोड्या वेळासाठी ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला त्यांची स्थापना त्यांच्या जागेवर करायची आहे.
गणपती बाप्पांना घरी आणल्यानंतर आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न असावं. 10 दिवस गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला पूजा करून आरती करून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. किमान पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. शक्यतो घरात गणपती बाप्पांची स्थापना ही ईशान्य दिशेला करायची आहे. तर या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.